वर करा.
एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा, चारशे पासष्ट बॅलन्स होते.
हे अरे,
ऐका ना, ते एन्काउंटरसाठी, एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
कशासाठी? सावकाश, हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
हा, ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं.
बर.
जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला काय कुणी केली
आणि माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच कासल्यांनी पुरावा दाखवलाय. मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर.
बघा, तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
तुमची हजेरी तिथलीच आहे का? ईव्हीएमच्या काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आलेत. धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शक.
अच्छा.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.